Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
पालघर जिल्ह्यातील नांगरगोंडा पिंपळगाव येथे भगवान बिरसा मुंडा आणि क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त आदिवासी समाजात मोठ्या उत्साहाचे वातावरण होते. ग्रामपंचायत, स्थानिक युवक मंडळ आणि महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात शूरवीरांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक आदिवासी नृत्य सादर करण्यात आले. शाळकरी विद्यार्थ्यांनी वीर बिरसा मुंडा यांच्या संघर्षमय जीवनावर लघुनाटिका सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. स्थानिक सरपंच आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रसंगी मार्गदर्शन करताना सांगितले की, भगवान बिरसा मुंडा आणि राघोजी भांगरे यांनी अन्यायाविरुद्ध लढा देऊन समाजात स्वाभिमानाची जाणीव निर्माण केली. त्यांच्या विचारांवर चालणं हीच खरी श्रद्धांजली आहे. गावातील नागरिक, युवक, युवती आणि महिला मंडळाच्या सहभागामुळे संपूर्ण वातावरण देशभक्तीच्या घोषणा आणि जयघोषांनी दुमदुमले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांना सामूहिक भोजनाचे आयोजन करण्यात आले.